मुरली अण्णा आगे बढ़ो.
मित्रांनो, या ठिकाणी मुरलीधर मोहोळ यांचा जो पुण्यामध्ये विजय झालेला आहे आणि साधारणतः 1 लाखापेक्षा जास्त मतांनी मुरलीधर मोहोळ यांचा विजय झालेला आहे. या विजयाचे सर्वच पक्षांनी, घटक पक्ष जे असतील भाजपचे, त्यामधला सगळ्यात मोठा घटक पक्ष म्हणजे आरपीआय या ठिकाणी आहेत आणि आरपीआयचे नेते परशुराम वाडेकर आणि पुण्याचे माजी उपमहापौर सुनीता परशुराम वाडेकर या ठिकाणी आहेत. आता आपण बोपोडीमध्ये आहोत, जो या ठिकाणी त्यांचा जल्लोष सुरू आहे तो बघत आहोत. मात्र या विजयासाठी गेले 2 महिने जे मतदानाचे होते त्यावेळेस या सर्वांनी, हे सगळे जे कार्यकर्ते आहेत या ठिकाणी, जे वाडेकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असलेले सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. आजच्या या विजयामुळं मगाशी मतमोजणी ज्या ठिकाणी चालू होती तिथंसुद्धा होते आणि तिथनं आता बोपोडीमध्ये आलेले आहेत. काय सांगाल या विजयाचा आणि कितपत तुम्हाला अपेक्षा होती? चित्र सगळीकडे बदलले पण पुण्यात नाही बदललं, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पुण्याचे महापौर मुरली अण्णा मोहोळ हे प्रचंड मताने विजयी झाले, त्याबद्दल त्याचं रिपब्लिकन पक्ष आंबेडकरी जनतेच्या वतीने, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने, पुणे शहराच्या वतीने, उपमहापौर सुनीता परशुराम वाडेकर यांच्या वतीने खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी पुण्यामध्ये आम्ही 2 महिने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महायुतीचे उमेदवार म्हणून प्रचार करत होतो. घरोघरी पत्रकं वाटणं, घरोघरी जाणं, त्या लोकांपर्यंत भेटणं आणि आम्हाला 100% खात्री होती की मुरली अण्णा मोहोळ यावेळेस लाखाच्या फरकाने निवडणूक जिंकतील. देशात चित्र कुठलं असलं किंवा राज्यात जरी चित्र का असलं, परंतु पुण्यामध्ये मात्र महायुतीचे उमेदवार मुरली अण्णा यांचाच विजय होणार ही खात्री आम्हाला होती. कारण की आम्ही कार्यकर्ते सगळे गेले 2 महिने लोकांच्या घरोघरी जाऊन जो प्रचार केला आणि मुरली अण्णा मोहोळ हे महापौर होते आणि सुनीता वाडेकर आमच्या मिसेस या उपमहापौर होत्या आणि म्हणून एक बाइंडिंग म्हणून त्यांनी जे काम केलं होतं त्या कामाचा आज जो मोबदला मिळालेला आहे तो खूप मोठ्या प्रमाणात मिळालेला आहे. सगळीकडं पडळ झाली पण पुण्यासारख्या ठिकाणी मात्र या ठिकाणी महायुतीचे उमेदवार मुरली अण्णा मोहोळ विजय झाले. याचा आनंद आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्याला आहे. आम्ही खूप जल्लोष करत आहोत. पाऊस होता, पावसात भिजलो, आता सगळ्यांनी डान्स केलेला आहे. प्रचंड आनंद आम्हाला झालेला आहे की पुण्यासारख्या ठिकाणी आज आम्हाला हा विजय मिळालेला आहे.
वहिनी, तुम्ही आणि मुरली अण्णा, म्हणजे मुरली अण्णा महापौर होते आणि तुम्ही उपमहापौर होतात, म्हणजे या जोडीनी, उपमहापौर आणि महापौर या जोडीनी पुण्यामध्ये अनेक चांगली कामं केलीत आणि तुम्ही उपमहापौर असताना आपल्या शिवाजीनगरसाठी किंवा बोपोडीसाठी बरीचशी कामं केलेली आहेत. त्यावेळेचा अनुभव जो आहे तुमचा, आता पुढं मुरली अण्णा खासदार झालेले आहेत, त्यामुळं कितपत उपयोग आपल्या शिवाजीनगरला होईल आणि तुमच्या त्या बाइंडिंगचा उपयोग आपल्या बोपोडीकरांना किंवा आपल्या भागातील शिवाजीनगरच्या लोकांना कितपत होऊ शकतो?
खऱ्या अर्थाने मुरली अण्णा मोहोळ आणि मी ज्यावेळी मी उपमहापौर होते आणि आज ते खासदार झालेले आहेत आणि एवढा आनंद आज आपल्या भागामध्ये नव्हे तर पुणे शहरामध्ये मोठा आनंद झालेला आहे. आज सकाळपासून ते एकदम रेसमध्ये होते आणि एक आनंद उत्साह आज दुपारपासून आम्ही ह्या शिवाजीनगर मतदारसंघामध्ये बनवत आहोत आणि ह्याच्या अगोदर त्यांनी बरेचसे कामं केलेले आहेत आणि मी त्यांच्यासोबत होते आणि येणाऱ्या काळामध्ये पण सर्व गटातले सर्व लोकांना घेऊन अजून जरा जास्त काम करतील हे अपेक्षा त्यांच्याकडून आहे आणि त्यांनी करतीलच हे विश्वास देखील आम्हाला आहे, एवढं सांगते. धन्यवाद.
मित्रांनो, या अशाच पद्धतीच्या ज्या विकास कामं आहेत, या विकास कामं जे आहे ते पुण्यामध्ये होणार आहे आणि हे पुण्यामधली कामं जी आहेत ही आपण बघणार आहोत भविष्यामध्ये. या ठिकाणी वाडेकर साहेब आहेत, जे आरपीआयचे नेते आहेत, सुनीता वाडेकर आहेत.
पुणेकर काय म्हणतात? पुणेकर काय म्हणतात? पुणेकर निवडून आले. काय म्हणतात पुणेकर?
आपल्या लाडक्या साहेबांसाठी हात वरती.